नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. नगरसेवक योगीराज गाडे यांनी आपलं शहर स्वच्छ राहावं यासाठी आपल्या प्रभागातून धमाकेदार सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये जयश्री कॉलनी निलगिरी पार्क या सोसायटीमध्ये सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी घरगुती डस्टबिनचं वितरण करण्यात आलं. आतापर्यंत या उपक्रमाअंतर्गत प्रभागातील 4000हून अधिक घरांमध्ये डस्टबिनचं वितरण करण्यात आलंय. नागरिकांनी या उपक्रमाचं मनपूर्वक स्वागत केलंय. आपल्या वॉर्ड आणि शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. नागरिकांनी नोंदवलेल्या समस्या गंभीर आहेत. अहमदनगर महानगरपालिकेचा कचरा संकलनाच्या व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात त्रुटी असल्याचं यावेळी निदर्शनास आलंय. घराघरात कचरा गोळा करण्याच्या पुरेशी वाहन आणि मदतनीस उपलब्ध होत नाहीयेत. तसेच कचरा वाहन वेळेवर येत नाही, परिणामी कचरा रस्त्यावर आणि गल्लीमध्ये साचून राहतोय. तसेच 2016 पासून महापालिकेने अनेक सफाई कामगार निवृत्त केले आहेत, परंतु नवीन सफाई कामगार आणि मदतनीस यांची नियुक्ती झाली नाहीये. यावेळी रस्ते नियमित स्वच्छ करण्यास अडचण येत आहे. यासाठी अहमदनगर पालिका आणि आयुक्त यांची जबाबदारी आहे की त्यांनी नागरिकांना आवश्यक त्या सुविधा पुरवाव्यात. कचरा व्यवस्थापनाची स्थिती देखील गंभीर आहे. लँडफिलची स्थिती खराब असून कचऱ्याचं योग्य प्रकारे वर्गीकरण होत नाही. यामध्ये 90% दोष हा महापालिकेचा आहे. जर महापालिका आयुक्तांनी नागरिकांना योग्य सुविधा पुरवल्या तर आपलं शहर अधिक स्वच्छ होईल, असं मत यावेळी नगरसेवक योगीराज गाडे यांनी व्यक्त केलंय. यावेळी कामत मॅडम, दिव्या दंडवानी, रावसाहेब राऊत, शशिकांत कुलकर्णी, पाटील, BS Chaudhari, Prathamesh Mahendrakar, Raj Gore, Mhaske madam आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, News Mall 18, Ahmednagar.
On आहे. नमस्कार सर्वांना. मी गीता कामत, निशिगंध कॉलनी निलगिरी पार्कच्या एक रहिवासी आहे. तर आज नगरसेवक योगीराज गाडे यांनी सर्वांना डस्टबिन वाटप केली आहे. सर्व आनंदित आहे. आमच्या कॉलनीत सगळे एकत्र येऊन कोऑपरेट भरपूर आहे, एका दुसऱ्याचं मदत आहे, पण थोडेसे प्रॉब्लेम्स आहे. कचरा गाडी एक दिवस आड एक दिवस येते, चुकलं तर 3-4 दिवसात येते, पण ते टाकायला आम्हाला काही होत नाही आहे, त्या कारण त्याचे हाईट भरपूर आहे गाडीची. ते एक सॉल्व करावा, कारण कोणी नाही आल्या दिवशी टाकता येत नाही. ड्रायव्हर उतरायचं फार कमी आहे, कोणाला उतरतं कोणाला उतरत नाही. दुसरी गोष्ट, समोर प्लॉट खाली रिकामी असल्यामुळे लोकांचं टेंडन्सी आहे सगळं तिथे टाकायचं, ते एक जरा बंद करून तिथं एक महिन्याआधी, एक महिन्याच्या दर महिन्याला एक स्वच्छता करून घ्यायची मदत करायला पाहिजे. आणि आमचं एक ओपन बाग आहे, तिथंसुद्धा कचऱ्याचे डबे 1, 2, 3 दिले ना मोठे मोठे, ते फारच उत्तम होईल. आणि गवत कापायला, वाढलेले जास्त वाढलेले झाडं कापायला पण एक मदत करणारा मनुष्य गरज आहे. ते सुद्धा महिन्याला एकदा किंवा 2 महिन्याला एकदा किंवा इथून आमचं कोणीतरी रहिवासी फोन केलं तरी पाठवलं तर चांगलं आहे. काय?
निशिगंध कॉलनी, मोहिनी अरुण गोंगले बोलतीये. आज गाडे साहेबांनी आमच्या कॉलनीमध्ये येऊन सर्वांना डस्टबिन वाटप केलेले आहेत. आमची कॉलनी तशी सुसंस्कृत आहे, हुशार आहे सगळे सर्वजण, परंतु थोडे स्वच्छतेची काळजी तर आपण घेतलीच पाहिजे. तर गाडे साहेबांनी आज स्वतः त्याची सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढे आम्ही नागरिकसुद्धा त्यांना योग्य ते सहकार्य करू. आम्ही कॉलनीमध्ये स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करू. आपण जर कॉलनी स्वच्छ ठेवली तर आपलं नगर स्वच्छ होईल. नगर स्वच्छ झालं की देश स्वच्छ होईल. भारत पर्यायानं सर्वजणांनी जर अशी काळजी घेतली तर भारत देश स्वच्छ होण्यास निश्चितच आपला थोडा का विना हातभार लागेल. आज गाडे साहेबांनी आम्हाला इथे सर्वांना एकत्र बोलवलं, डस्टबिन वाटप केलं, त्याबद्दल त्यांचे मी सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
सर, आतापर्यंत किती डस्टबिनचे वाटप झालेली आहे? कसा रिस्पॉन्स मिळाला?
आज आम्ही आमच्या महानगरपालिकेच्या निधीतून प्रभागात जवळजवळ 4000 डस्टबिन, 4000 प्रत्येक घरी एक एक डस्टबिन वाटप केलेलं आहे. प्रभागातील फकीरवाडा, तारकपूर, सिव्हिल हडको, गुलमोहर रोड परिसर असू, समतानगर असू, मग कोहिनूर मंगल कार्यालयाचा परिसर असू, नरहरी नगर असू, असे वेगवेगळ्या भागात 85 ते 90% कॉलनी आम्ही कव्हर केलेली आहे. प्रत्येक घराला डस्टबिन वाटप केलेलं आहे. आणि एक आनंदाची बाब आहे की नागरिकांचाही याला प्रतिसाद आहे आणि नागरिक देखील आपलं शहर, आपलं कॉलनी स्वच्छ ठेवण्यासाठी पुढे येत आहेत. आणि आमचा हाच उद्देश होता की प्रत्येकाला डस्टबिन दिलं की छोटासा प्रयास होता की स्वच्छतेचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवायचा आणि आपलं प्रभाग स्वच्छ करायचा, शहर स्वच्छ करायचा, नगर शहर स्वच्छ राहावं यासाठी हा प्रयास आहे. आणि एक आम्हाला जाणवलं की नागरिकांना स्वच्छतेची खूप आवड आहे. आपलं शहर, आपली कॉलनी, आपलं प्रभाग स्वच्छ व्हावा हे नागरिकांचं मनापासून इच्छा आहे, त्यांचं सहकार्य करण्याचीही तयारी आहे. पण प्रॉब्लेम इथं येतो की महापालिकेचे प्रशासन जे आहे महापालिकेकडून कमी पडल्यामुळं आपलं शहर आणि प्रभाग स्वच्छ होत नाहीये. ज्या सुविधा महापालिकेने पुरवल्या पाहिजे, कचरा गाडी दिवसाआड आल्या पाहिजे आणि घर टू घर कलेक्शन झालं पाहिजे आणि जो मॅन पॉवर लागतो ते होत नाही. कचरा गाडी कमी असल्यामुळे शहरात तर होत नाही आणि जर कचरा गाडी कमी असल्यामुळं कचरा गाडी प्रत्येक ठिकाणी पोचत नाही आणि त्यामुळं कचरा गाडी प्रत्येक ठिकाणी पोचत नाही म्हणून कचरा रस्त्यावर येतो. जर महापालिकेने शहराला 130 ते 150 कचरा गाडी पुरवल्या तर कचरा रस्त्यावर येणार नाही. त्यामुळं आता आपण पाहिलं की जुन्या महापालिकेपासून जे आपण 2020ला केंद्र सरकारच्या निधीतून कचरा गाडी खरेदी केली त्या महापालिकेने 50 गाड्या खरेदी केल्या, त्यातले 20-25 गाड्या बंद अवस्थेत आहेत 2-3 वर्षात जुन्या महापालिकेच्या आवारात. मग जर कचरा गाडी कमी असल्या तर कलेक्शन होणार नाही आणि त्याच्यामुळे मग नागरिक देखील 4, 5, 6 दिवस कचरा ठेवू शकतात घरी, पण त्याच्या पुढे ठेवू शकत नाही. आणि जर महापालिकेने सुविधा पुरवल्या तर होईल. झाडूवाले कर्मचारी पण चांगलं काम करतायत, पण 2016 पासून झाडू कामगार जे रिटायर्ड झालेत त्याच्या बदली कामगार भरवले नाही, त्याच्यामुळं झाडू कामगारांची संख्या कमी आहे, त्याच्यामुळं एवढं मोठं क्षेत्र सफाई होत नाही. तर हे पूर्ण चुका आयुक्त आणि महापालिकेच्या आहेत. महापालिका आणि आयुक्त या सुविधा पुरवत नाहीये, त्याच्यामुळं शहराच्या स्वच्छतेला अडथळा येत आहे. तर महापालिकेने जर सुविधा पुरवल्या, कामगार पुरवले तर आपलं शहर स्वच्छ होईल. कारण की नागरिकांची इच्छा आहे स्वच्छता करायची आणि स्वच्छतेसाठी सहकार्य करायची, पण महापालिकेने जर सुविधाच पुरवल्या नाही, डस्टबिन, कचरा गाडी, झाडू कामगार ह्या सुविधा पुरवल्या नाही तर नागरिक देखील काय करू शकत नाही. म्हणून महापालिका आणि नागरिकांनी मिळून जर काम केलं तर आपलं शहर स्वच्छ होईल. मग आम्ही लोकप्रतिनिधी असू, नागरिक असू, महापालिका असू, सर्वांनी एकत्रित येऊन स्वच्छतेसाठी काम केलं पाहिजे, तरच आपलं शहर स्वच्छ होईल. आणि आज पूर्ण 99% जे शहराला जे अस्वच्छता आहे त्याचे जबाबदार महापालिका आणि आयुक्त आहेत, कारण की हे सुविधा पुरवत नाही आहेत. एवढा आपण कचरा कर घेतो नागरिकांकडून, केंद्र सरकारकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वच्छ भारतचा निधी येतो, मग महापालिका सुविधा का पुरवत नाही हा मोठा प्रश्न समोर येतोय. आणि महापालिकेने सुविधा पुरवल्या तर 101% आपलं शहर स्वच्छ होईल. कारण की नागरिकांचं सगळ्यांचं म्हणणं, आम्ही 4000 घरी डस्टबिन वाटले, प्रत्येक नागरिक स्वच्छतासाठी त्यांची तळमळ आहे, त्यांना वाटतं की आपलं शहर, आपलं परिसर स्वच्छ ठेवावं, पण महापालिका सुविधा देत नसेल तर मग स्वच्छता कशी होईल? म्हणून आयुक्तांनी थोडा पुढाकार घेऊन या सगळ्या सुविधा पुरवल्या पाहिजे. वारंवार आम्ही हा आवाज उठवलेला आहे. आपले दक्षिणेतले खासदार जे आहेत, खासदार nileshlanke साहेब यांनी देखील पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलेलं आहे की नगर शहरात कचरा गाड्या कमी आहेत, कचरा उचलला जात नाही, त्याच्यामुळे कचरा रस्त्यावर येतो. म्हणून महापालिकेला एवढी एक विनंती आहे की तुम्ही सुविधा पुरवण्याचं काम करा, नागरिक तुम्हाला सहकार्य करायला तयार आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी तुम्हाला सहकार्य करायला तयार आहेत. फक्त एखाद्या दिवशी स्वच्छता अभियान घेऊन आपलं शहर स्वच्छ होत नाही, त्यासाठी तुम्हाला 365 दिवस कचरा गाडी आणि जे आपली सफाई कामगार आहेत, ही टीम तुम्हाला शहराला द्यावा लागणार आहे. त्यावेळेस कुठं आपलं शहर स्वच्छ होईल, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.